महाविकास आघाडीचे माननीय खासदार वसंतराव चव्हाण साहेब यांच्या विजयामध्ये पूर्ण नांदेड जिल्ह्यातील व देगलूर तालुक्यातील व देगलूर शहरातील सर्व भागातील, सर्व तळागाळातील सर्व लोक लोकांनी हा इलेक्शन स्वतः हातात घेऊन हा विजय जनतेचा विजय आहे, हा विजय गोरगरिबांचा विजय आहे, हा विजय संविधानाचा विजय आहे, हा विजय लोकशाहीचा विजय आहे. आज सगळे मोठमोठे लोक आज बी जे पीमध्ये गेले, पण जनता मात्र काँग्रेससोबत खंबीरपणे उभा राहिला आणि स्वतः जनता सर्वात जास्त मतानं आणि स्वतः जनता काम केल्यामुळं आज वसंतराव चव्हाण साहेब जास्तीत जास्त मतानं आज निवडून येत आहेत. हा सर्वांचा लढा, आज जो लढाई झालेला आहे तो फक्त जनतेचा विजय आहे आणि या ठिकाणी सर्वांनी मेहनत केले आणि सर्वांनी कार्यकर्त्यांनी मेहनत केले, महाविकास आघाडीच्या सर्वांनी काम केले, त्याबद्दल मी सर्व जनतेचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं, सर्वांचं आणि सर्व पत्रकार बांधवांचं, सर्वांचं मी सर्व पक्षांचं मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेस
विजय असो.
काँग्रेस
महा महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
काँग्रेस पक्षाचा
आघाडीचा, महाविकास आघाडीचा, वसंतराव चव्हाण साहेबांचा, वसंतराव चव्हाण साहेबांचा.
मोगलाच्या अण्णांचा, मोगलाच्या अण्णांचा, वसंतराव चव्हाण साहेबांचा, वसंतराव चव्हाण साहेबांचा.
लावा लावा लावा, लवकर लावा, लगा लगा लगा.
हा नांदेड नांदेड लोकसभेचे जे काँग्रेसचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंतरावजी चव्हाण साहेबांना त्रेपन्न हजारची लीड मिळालेली आहे. हा विजय फक्त काँग्रेस पक्षाचा नसून काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आहे. कार्यकर्ताच इथला नेता झालेला होता, सामान्य जनतेचा विकास आहे. त्याबद्दल महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि मतदारांना अभिनंदन का मतदारांचं आम्ही अभिनंदन करतो. जय काँग्रेस, जय महाविकास आघाडी.
निवडणूक के मौके पर नांदेड़ जिले के भावी खासदार वसंतराव चव्हाण साहब की आज काउंटिंग चालू है और आज के इस निवडणूक के अंदर देगलूर शहर, देगलूर तालुका, बिलोली मतदार संघ, देगलूर मतदार संघ, पूरे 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 के पूरे जाति धर्म के लोगों ने मिलकर वसंतराव चव्हाण साहब को जो बहुमत से मतदान दिए और आज उसका परिणाम ये है कि आज आज के इस काउंटिंग के टाइम तक चालीस बयालीस हजार की लीड है उनको। मैं वसंतराव चव्हाण साहब को, पूरे कांग्रेस पार्टी के लोगों को मैं तहे दिल से धन्यवाद देता हूं। और हमारे पास के जो बड़े बड़े जो लीडर जो थे कांग्रेस के बड़े जो पुढारी थे, जो बीजेपी में प्रवेश हुए, प्रवेश किया गया, उनको आज देगलूर की या नांदेड़ जिले की जनता ने बहुत जोर से चपराक मारा है। और मैं नांदेड़ जिले के जनता को वसंतराव चव्हाण साहब की तरफ से, कांग्रेस पार्टी की तरफ से धन्यवाद देता हूं। जय हिंद, जय महाराष्ट्र।
पहिला पेढा आहे, पहिला पेढा. क्या बात है, क्या बात है.
मामाला मामाला महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा,
विजय असो,
मुगलाच्या अण्णाचा.
विजय असो. त्यांचा मोठा वाटा आहे.